Maharashtra म्हणजे संतांची भूमी, Maharashtra म्हणजे वीरांची भूमी. छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमी परंपरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानदीपाने उजळलेला आपला Maharashtra आज वेगाने प्रगती करत आहे. उद्योग, शेती, वाहतूक अशा अनेक क्षेत्रांमध्ये नवी ओळख निर्माण करत आहे आणि भारताचा विकसित राष्ट्र बनण्याचा मार्ग प्रकाशमान करत आहे. या देदीप्यमान यशात Panchayat Raj संस्थांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणूनच Panchayat Raj संस्थांना अधिक बळकट करण्यासाठी आणि ग्रामीण जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी राज्य शासन अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे.
आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना लखपती दिदीसारख्या चालवतो आहोत, मला खूप आनंद आहे की आपल्या राज्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे या योजना चाललेल्या आहेत. आपण यातनंच खरं ट्रान्सफॉर्मेशन हे करू शकणार आहे.
विकासाच्या मार्गावर वेगाने वाटचाल करत असलेल्या Maharashtraत आता सुरू होत आहे आणखीन एक नवे पर्व. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे माननीय मुख्यमंत्री DevendraFandavis यांच्या नेतृत्वाखाली 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान संपूर्ण Maharashtraत राबवले जाणार आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. या अभियानामध्ये तब्बल 300 कोटी रुपये पुरस्कार स्वरूपात देण्यात येतील. केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्पर्धा व्हावी यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. स्पर्धेत अत्युत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना 5 कोटी रुपयांपर्यंतचे पुरस्कार दिले जाणार आहेत. केवळ गावांना पुरस्कार देणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश नसून गावागावांमध्ये विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे, सुशासन प्रस्थापित करणे आणि गावाला आत्मनिर्भर करणे हा उद्देश आहे. चला तर मग एकत्र येऊया, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात सहभागी होऊया आणि घडवूया समृद्ध Maharashtra.